आपल्या पुणे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या तसेच जिल्हा परिषद सदस्य व आपल्या जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी सर्वांच्या आशाताई बुचके यांच्या प्रयत्नातून आज महाजन आळी, जुन्नर शहरातील महाजन आळी कचेरीच्या समोर प्रमुख रस्ता, त्या रस्त्याचं डांबरीकरणचं उद्घाटन, भूमिपूजन आज होत आहे. ताई, खरोखरच आपण आमच्या सर्व इथल्या असलेल्या नागरिकांच्या विनंतीला मान देऊन आणि असलेली अडचण लक्षात घेऊन या रस्त्याला तुम्ही जो प्रचंड निधी दिलाय त्याबद्दल या महाजन आळीतील सर्व नागरिकांच्या वतीने व सर्व जुन्नर शहरवासियांच्या वतीने तुमचं धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. यासाठी उपस्थित असलेले आपल्या जुन्नर तालुका भाजपा तसंच विघ्नहरचे संचालक माननीय संतोष नाना खैरे असतील, तसेच शहर अध्यक्ष सचिन खत्रे असतील, तसेच शहरात महिला अध्यक्षा इंगोले मॅडम असतील, रावशेठ खत्रे असतील, अनिल पुंडे असतील, तसेच जमीलभाई इनामदार असतील, जम्मूभाई इनामदार असतील, हे सर्व असलेले इथले नागरिक आज बहुसंख्येने इथं उपस्थित आहे. या सर्वांच्या वतीने आपल्याला धन्यवाद देत आहे. आणि आजपासून सकाळपासून जवळ तीस ते पस्तीस ना जवळजवळ उद्घाटन नवले साहेब आज उद्घाटन झालेले आहे, भूमिपूजन झालेले आहे. नक्कीच आपल्या शहराच्या दृष्टीने भूषणावह बाब आहे. या कामाबाबत आता नवले मास्टर आमचे ते टीका मारतील. जमील भाई आओ, जम्मू भाई आओ इधर, एक एक मारो मारो, चलो एक एक, हा मारो सबको एक एक. तसेच जुन्नर शहर सर्व भाजप कार्यकारिणी तसेच नागरिक यांचे सहर्ष स्वागत. महेंद्र सदाकाळ असतील, पंडित मेमाने असतील, संजू शेठ चिखले, संजू शेठ भैया परदेशी असतील, निलेश गायकवाड असतील, माजी नगराध्यक्ष अनिल शेठ मेहर असतील, तसेच सर्व उपस्थित सर्व नागरिक आज रोहित परदेशी असतील, सुरेश दुबे असतील, माजी सर असतील, गणेश सूर्यवंशी, जयदेव सावे असतील.